बेळगाव शहरातील संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूलमध्ये SGIS Belgaum university fair 2025चे आयोजन करण्यात आले आहे. 8 नोव्हेंबर रोजी आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमात 10हून अधिक जास्त प्रतिष्ठित विद्यापीठांचे प्रतिनिधी सहभागी होणार आहेत. हा कार्यक्रम सकाळी 9 ते दुपारी 3 वाजेपर्यंत चालणार असून या दरम्यान विद्यार्थ्यांना देश विदेशातील उच्च शिक्षणाच्या संधीबद्दल सखोल माहिती देण्यात येणार आहे. प्रत्येक विद्यापीठाचे प्रतिनिधी वैयक्तिक मार्गदर्शन देण्यासाठी उपस्थित असतील आणि कॅम्पस जीवन, डिग्री कार्यक्रम आणि करिअर मार्गदर्शनाबद्दलच्या प्रश्नांची उत्तरे देतील. या उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना विद्यापीठ प्रतिनिधींशी संवाद साधण्याची संधी मिळेल. विद्यार्थ्यांसाठी हे त्यांचे शैक्षणिक भविष्य जाणून घेण्यासाठी आणि निर्णय घेण्यासाठी एक अमूल्य अनुभव असेल, असे संजय घोडावत स्कूलचे प्राचार्य सॅमसन गोन्साल्विस यांनी सांगितले. फेअरमध्ये कॉलेज अर्ज प्रक्रिया, आर्थिक सहाय्य पर्याय आणि योग्य कोर्स व विद्यापीठ कसे निवडावे यावर कार्यशाळा देखील आयोजित केल्या जातील. विद्यार्थ्यांनी आपले प्रश्न आणि चर्चेसाठी उपयुक्त शैक्षणिक कागदपत्रे आणण्याची शिफारस करण्यात येत असल्याची माहिती शाळेचे प्राचार्य सॅमसन गोन्साल्विस यांनी आज बोलावण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमध्ये दिली. यावेळी शाळेच्या वतीने दीपक पाटील, भीमा गोणी आदी उपस्थित होते.
संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूल ह्यावर्षी दुसऱ्यांदा युनिव्हर्सिटी फेअर आयोजित करत आहे. हे एक आमंत्रण नाही आहे, पण एक निवेदन आहे की पेरेंट्सनी, पालकांनी, मुलांनी ह्याचा फायदा घ्यावा. 15हून अधिक युनिव्हर्सिटीज व रिप्रेझेंटेटिव्ज इकडं हजर होणार आहेत आणि हे होणार आहे शनिवारी 8 नोव्हेंबरला 9 ते 3पर्यंत. तर जास्तीत जास्त पालकांनी, मुलांनी, विद्यार्थ्यांनी, कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी येऊन ह्याचा फायदा घ्यावा म्हणून विनंती करतो.
दरवर्षी होतं का सगळे?
मागच्या वर्षी होतं, यावर्षी दुसऱ्यांदा आपण करत आहे, सेकंड एडिशनमध्ये. युनिव्हर्सिटीज पुण्याहून येणार आहेत, नाशिकहून येणार आहेत, अलायन्स युनिव्हर्सिटी आहे, संजय घोडावत युनिव्हर्सिटी आहे, विश्वभूमी युनिव्हर्सिटी आहे, बालाजी युनिव्हर्सिटी आहे, flame university, lovely professional university, नामांकित युनिव्हर्सिटी जे पण इंडियातले आता आहेत ते सगळे इकडे हजर होणार आहेत. आम्ही तरी सगळ्या कॉलेजेस आणि स्कूल्सला निमंत्रण देत आहे. जास्तीत जास्त मुलांनी यायचं हे इतकीच अपेक्षा आहे आपली.
काय बेनिफिट होणार आहे विद्यार्थ्यांना?
मुलांना माहिती होणार की नवीन जे एज्युकेशनमध्ये काय चाललं हे त्यांना एक माहिती होणार आहे. जास्तीत जास्त मुलं नीट, जेईई ह्यालाच बघतात, मेडिसिन आणि इंजिनिअरिंग. त्याच्या अतिरिक्त पण बरेचसे फील्ड्स अवेलेबल आहेत आजकाल. You know, liberal आर्ट्समध्ये बरेचसे प्रोग्राम्स आहेत, मग डेटा अनालिटिक्समध्ये बरेचसे एक्सप्लोअर करू शकतात. न्यू एज युनिव्हर्सिटीज आणि बाकीचे जे युनिव्हर्सिटीज आहेत बरेचसे ऑप्शन्स देत आहेत, बरेचसे स्कॉलरशिप्स अवेलेबल आहेत युनिव्हर्सिटीजकडे, ही आपल्याला माहिती नसते. आपण फक्त बघतो की युनिव्हर्सिटीकडे, पण बरेचसे स्कॉलरशिप्स पण अवेलेबल आहेत युनिव्हर्सिटीजकडे, ह्याचा पण लाभ घेऊ शकतात.
बरोबर. कधी आहे सर?
8 तारखेला आहे, शनिवारी 8 तारीख, संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूल, 9पासून 3पर्यंत असणार आहे. नाही, काही फीज नाही आहे, हे फ्री आहे.